बरकते आई बोलते आता. बाजूला बहुतेक भात ना उंदराने खाल्लेला, त्यामुळे लोंबी बरोबर आला नाही बघा.
मी फुगत घालीन पकडून तिकडे.
मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आता आपण चाललो आहे शेतावरती, नऱ्याच्या शेतावरती चाललो आहे. तर आता भात कापणी चालू आहे. आता ऊन बऱ्यापैकी पडते, पाऊस तर आता गेलाच, नाहीतर या टायमाला काय होतं की भात कापला की पाऊस येतो, परंतु यावेळी तसं नाही झालेलं. पाऊस गेला तो आता बहुतेक कायमचाच गेलेला आहे असं वाटतं. तर मी खूप जरा लेट झालो. मी सांगितलेलं येणार आहे मी भात कापायला, पण लेट झालो. ॲक्च्युली आता वाजले आहेत जवळजवळ 8:30 वाजून गेलेले आहेत. लवकर आलो ना म्हणजे 7 वाजता की ऊन कमी असतं, मग ते काम पण चांगलं होतं. तर बघूया आता नरेशचे आईबाबा असतील शेतावरती, किती कापलेत ते बघूया. हे बघा अशी पायवाट आहे. हे गवत बघा किती वाढलं लगेच. आता या आठवड्याभरामध्ये जास्त गवत वाढलं आहे. हो बाबा, काय कापलात वाटतं बहुतेक. हे बघा इकडे नाचणी आहे, नाचणी पण झाले मधून मधून काढायला, थोडीशी मधून मधून झाले. हे बघा ही आहे ना सुकी सुकी लाल लाल झालेली, ही काढायला झाले. इकडे हिरवी आहे अजून. काय निघालात की काय
कापायला पाहिजे खातो.
हाय ना.
हो हाय. दुसऱ्यांची काही वाट लावली.
हे बघा ही रानातली खूप आपण इथं आलो होतो, थोडासाच राहिला.
निम्मा आलाय निम्मा.
हे बघा इकडे हा अगोदर कापून घरी घेऊन गेले वरचा सोंडा. हा बघा हा काल कापलात वाटतं, काल कापलेला आहे, आज घेऊन जाणार घरी. आणि हा इकडे आहे तो महान भात आहे, त्याला अजून टाइम लागेल, थोडे दिवस लागतील. हो हा जरा गुंतागुंतीतच राहिलाय. हे बघा इकडे खोप आहे,
पाचवा दोन मजुरी म्हणून आहे.
दोन मजली खोप बघा, वरती ते झोपायला बनवलंय बाबांनी. आता जास्त केलं नाही हा,
हा आलेला इकडं. हा काय नाही, हा काय म्हणता तुम्ही? हा इकडे येत होता.
एवढा नव्हता नव्हता, मी पण आता बघतोय ना.
एवढा कुठं होता बाबू? हा नाही होता.
हा बाबा ना मागे आलेलो तेव्हा एवढा नव्हता. हा बघा इकडे, त्यानंतर पुन्हा
एवढा नव्हता नाही बाबू. हा बघ उतारला. हा बघ,
येऊन येऊन
हा बघा डुकराचा रस्ता, तो आज येईल परत.
हा बघ.
आज आगेल.
हे बघा इकडे ना थोडंसं डुकराने खाल्लेलं आहे, पण राखणेला असतात त्या खोपीमध्ये म्हणून थोडंसं कमी आहे. आता त्याला बाबा जपायला लागेल मोठ्याला, त्या तिकडे नाही ना घुसला.
हो मग. नाही, अजून नाही दिसत.
तर बघा भात कापणीला आता बाबांनी सुरुवात केली नाही असं. हे बघा.
हा बघा, हा बघा काय कर आहे.
तर या बाजूचं शेत आहे ते आता कापून झालं आहे. इकडे बघा, हे डुकरांनी खाल्लंय ना ते तसंच ठेवलेलं आहे, लोंबी वगैरे. त्या नंतरला लोंबी लोंबी काढणार आहे. हे भात कापल्यानंतरला लगेच पाठीमागे असं सुकत घालायचं असतं, पण इथं चोंडातमध्ये ना जागा आहे, परंतु काय केलं इथं डुक्कर येतं त्यामुळे सुकत नाही घातलं आहे. ते आईने तिकडं चोंडावरती खाली आहे ना तिकडे नेलं. चला, अशा प्रकारे आता भात कापणीला सुरुवात झालेली आहे. हलवा भात आहेत ना ते काहींचे कापून पण झालेत आणि आता महान भात पण लवकरच होतील. तर बघा इकडे सुकत घातले आईने सर्व. हे इकडे या चोंड्यामध्ये जागा आहे, अगोदर घेऊन गेले. आता ऊन वाढत चाललं आहे, ऑक्टोबर हीट.
आता वाढत जाणार, आता हिवाळा येणार, थंडीचा मोसम, थंडीचा मोसम येणार.
हां, पण हा ऑक्टोबर महिना ना खूप हीट असतं. पूर्वी बाबा लोंबी जमा करायची ना लोक भात कापल्यावरती.
हो, त्यावेळेला तो मोसम असा होता नवीन, म्हणजे लोंबी ही जमा करायच्या भात कापून झाल्याच्या नंतर, आणि एक जीवनात मनोरंजन म्हणून ते लोंबी जमा करायच्या, ते त्याचं तांदूळ वगैरे कडून त्याची एक ती वेगळाच तो मोसम होता त्याचं एक, मग ती टिफिन करायची तांदूळ वगैरे दळून एक.
हां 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 हां. तेव्हा भरपूर शेती असायची, त्यामुळे लोंबी जर जमा केला तर जवळजवळ मला वाटतं किती 4-8 पायली भात नुसता लोंबी पडलेला.
हां, भरपूर. हां, 4-8 वाजे भात व्हायचा पडलेला. हं.
बोला सर्व खलाटीमध्ये असं.
हां, ते टिफिन करायची, एक एक लोंबी जमा करून ते भात दळायची, दळून मग ते ना पीठ करून भाकऱ्या भाजून चांगली पार्टी करायची.
कारण तेव्हा असं आतासारखं तेव्हा म्हणजे मजा करण्याचं ऑप्शन तेव्हा आता जसे भरपूर आहेत तसं तेव्हा नव्हते.
हां हां, ते नाही त्याच्या, हां, त्याच्या पाठीमागे भावना होती त्यावेळेला, हेतू होता, मनोरंजन होतं ते.
हे छोट्या छोट्या गोष्टीमध्येच आनंद शोधला जायचा नाही बाबा. हां, हो.
हां, असं.
म्हणजे तेव्हा काय मग करमणुकीचं साधन नव्हतं जास्त, पण अशा प्रकारे मित्र-मित्र मिळून किंवा सर्व शेतकरी मिळून अशा छोट्या-छोट्या गोष्टीतून आनंद शोधण्याचा प्रयत्न करायचे.
हां, आता कसं. हं, हं, तसं नाही,
परंतु आता मात्र बदल झाला आहे, है ना. पूर्वी गावाकडे जशी लोकं होती, आता सर्व शहरांमध्ये गेली. तर बघा प्रत्येकाचं बाबा काय दोनच दिवसापूर्वी एक रिपोर्ट आला आहे, मुंबई आहे ना 24% मुंबई पाण्यामध्ये जाणार आहे.
गावं वसाहत झाली ना. हो.
हो, आणि ती पण कधी 2050 पर्यंत. ध्रुवावरती जो बर्फ आहे ना तो पूर्णपणे वितळतोय.
हां, हे बघ.
हां, तर जो हां, तर ध्रुवावरचा सर्व जर बर्फ वितळला ना, तर मग सर्व पाण्याची पातळी वाढते आणि मग समुद्राची पाण्याची पातळी वाढली की मग सर्व जी आजूबाजूची आहे ना जागा, जी शहरं म्हणा गावं, ती पाण्याखाली जातील.
पाण्यामध्येच आहे ती मुंबई. हम्म, हम्म. बरोबर आहे मग. हां, ती पाणी. बरोबर. आणि मुंबई पाण्यामध्येच आहे ना जवळजवळ बेट म्हणून.
आणि 2050 पर्यंत सांगितलंय, म्हणजे अजून 25 वर्षामध्ये मुंबई पाण्यामध्ये जाईल असं सांगितलंय.
म्हणजे हा
म्हणजे काही ठिकाणं जसं की दादर, वरळी, आपला चौपाटी, हा मुंबई चौपाटी,
चौपाटी. म्हणजे मेन मेन पॉईंट ना जवळ.
गेट ऑफ इंडिया असं ठिकाणं.
हम्म. नाही नाही, पण या पृथ्वीवर जगामध्ये नैसर्गिक उलथापालथ तर होतच राहणार हा.
हो, दिवस बदलतात बघा.
हा. बरोबर.
पूर्वी गावाकडे जसं सर्व शेती म्हणजे माहोल असायचा, परंतु आता गाव अगदी सुनं-सुनं वाटतं. आता शहर. तसंच पुन्हा काही वर्षांनी असं पण होऊ शकतं की आता ते शहरं मुंबईतली, मुंबई जसं आता खूप गजबजलेलं आहे, काही वर्षांनी तेच सुनं-सुनं वाटेल, तिथं कोणी राहणार नाही आणि पुन्हा गावाकडे लोक गाव गजबजलेलं वाटेल.
हा. हे मुंबईला कसं मनोरंजनच होतं.
असं बदल होईल, परंतु काही काळ जावा लागेल.
कष्ट करून खातो ना, त्याला एक मनोरंजन होतं ते. आत्मिक समाधान लागतं ते त्याच्यात.
हो. हम्म. पण ती लाईफ सर्वांनाच आवडते असं नाही ना.
असं नाही, हा मेन आहे ना.
<chuckles> हां, आता तशी लाईफ नाही आवडत कोणाला.
ते मेन आहे. नाही, कोणाला नाही.
शहरातली जरी थोडं दगदगीचं असेल, परंतु तेवढी अंगमेहनत नसते.
तर हम्म,
अंगमेहनत काही काही जॉबमध्ये अंगमेहनत आहे, परंतु काही बरेचसे असे जॉब आहेत ते एक थोडंसं अंगमेहनत कमी आहे शहरातली.
हम्म.
गावाकडे अंगमेहनत जास्त, त्याशिवाय काहीच होत नाही. आता शेताचं काम म्हटलं तर काय, आता बघा आम्ही किती घामाघूम झालो आहे भात कापताना.
अरे पण मला वाटतं एक सांगतो की मुंबईमध्ये जी वाढली कुठे, हे ग्रामीण भागातून गेलेले लोक आहेत ना.
हो हो, आता UP बिहारचेच लोक जास्त झालेत बाहेरच्या राज्यातून.
मग मग शहरामध्ये हे आपण हा खेडे.
आपल्या महाराष्ट्रातली मुंबईमध्ये गेलीतच, परंतु त्यांच्या बरोबरीनेच बहुतेक बाहेरच्या राज्यातली लोकं झाली.
हो. हम्म. हे मुंबईला जी प्रगती झाली ना.
आता होतंय मुंबईमधला जे ताण आलाय ना, त्याच्यावरती आता बरेचसे आंदोलनं वगैरे होत आहेत.
चालतंय.
बरेच लोक आता.
अरे कोकणातल्या गावाची गावं रिकामी झाली, शाळा बंद पडल्या.
<chuckles> शाळा बंद पडल्या.
हा, विचार करा ना.
पूर्वी आमच्या गावच्या शाळेचा पट आहे ना, जवळजवळ 50च्या वरती असायचा. आता शाळेमध्ये पोरं फक्त 2 आहेत, 2.
हम्म. तुझ्या कारकिर्दीमध्ये, पण आमच्या किती 75.
तुमच्यामध्ये?
हा मग 75-80 फूट असायचा चौथीपर्यंत शाळा.
चौथीपर्यंत.
मग एवढा फूट असायचा.
आणि आम्ही असताना 5वीपर्यंत, पण 50च्या दरम्यान पट होता.
मग
आणि आत्ता किती काळ बदलला लगेच लगेच.
म्हणजे विचार करण्यासारखी. हा, आणि हे असंच चालू राहणार.
हम्म. अजून एक आहे ना, आमचा एक चोंडा बाकी आहे आता तिकडे. हा इकडचा झाला, हा ह्याला टाइम लागेल ना बाबा थोडे दिवस.
हो.
तिकडे एक छोटा चोंडा आहे ना, तो कापायचा आहे. नाचणीला पण थोडे दिवस जातील, 4-5 दिवस जातील मला वाटतं.
हम्म.
मधून शोधून शोधून काढली तर एक, पण ते कंटाळा येतो शोधून शोधून काढायला.
एकदम कापलेली बरी.
हो, गावठी भेंडे तिला सुकतायत बोरं बनवायला. हम्म. इकडे पण नाचणी वरी.
पूर्वी नाचणी खूप केली जायची, वरी तेव्हा असायची. गरम गरम भाकरी चहामध्ये मस्त लागायची, मला खूप आवडायची.
चांगली मुसळ काय तिकडे पडलाय काय?
तिकडून आहे ना, हां हां, उलट तिकडून यायला लागेल.
तिकडे इकडे ना, हा बाई इकडे लोंबी.
बघा भात कापण्याच्या पण टेक्निक असतात. आता बघा हा भात आहे ना असा इकडे वळला आहे बघा, लोंब्या आहेत त्या अशा इकडे वळल्या, तर आपल्याला इकडून जाऊन चालणार नाही, तिकडून यायला लागेल कापत. आईने आता बघितलं तेव्हा बोलली. या काही छोट्या छोट्या ट्रिक आहेत त्या शेतकऱ्यालाच माहिती असतात, जे बरेच वर्षाची शेती करतात त्यांना. तसंच चोंडा आहे. आता आम्ही बघूया किती टाइम लागतोय तो आम्हाला कापायला तिघांना. 10:38 झाले, 10:38. बाजूला बहुतेक भात ना उंदराने खाल्लेला, त्यामुळे लोंबी बरोबर आला नाही. बघा पहिले भात बघा कसं आलंय, पातळ पातळ सर्व खाल्ले लोंबी.
शेती पण नाही ना,
भाताची रोपं पण खात होतो.
शेती पण आता नाही ना कुठं.
हो.
उंदरांना तरी काय आहे.
हे बघा उंदराची बिलं शेतामध्ये. ह्याच्यात खोदला तर आतमध्ये भात भेटेल पायलीभर. <laughs> आतमध्ये नेऊन ठेवतो ना तो. असे सुरवंट असतात. हे बघा असे सुरवंट असतात, हाताला लागला तरी खाज सुटते. भाताच्या प्रत्येक ह्याच्यावरती असतात हे बऱ्याचदा. हे बघा 10:38ला कापायला घेतला भात आणि 11 वाजता झालं. अर्ध्या तासामध्ये जवळजवळ आम्ही कंप्लीट केला. आरामात गेला, त्यामुळे अर्धा तास लागला. आता पाऊस कमी झाला आहे, नदीला पाणी पण कमी झालं आहे, तर आमचं आता बांधण बाकी आहे. आता पूर्वीसारखी लोकं नाही आहेत ना, तर बांधण पण धरायचं नाही होत चाललं आहे आमचं. बघूया तयार झालं तर मग दाखवू तुम्हाला. पूर्वी असंच नाही बाबा, शेतीचं राखण करायला यायचे, मग इकडूनच लोकं आहे ना, हां इकडून लोकं मग जायचे.
हो, मी अर्ध्याशी जायचो ना तिथे.
10 एक वर्षापर्यंत ती मजा होती.
हम्म.
हे बघा आईने आता बरकते, साधे सोपे साधे सोपे बरकते बनले आहेत. तात्पुरते आपलं काम चालावं बरकती बनवले आईने.
तात्पुरता आहे आता आहे <laughs> बरं ते
पूर्वी म्हातारी माणसं संध्याकाळी बसली की त्यांचं काम नाही, घरी असतील त्यांचे, हां, किंवा संध्याकाळ झाली ना या टायमामध्ये संध्याकाळी लोक मग जेवण वगैरे किंवा जेवणाच्या अगोदर घेऊन 2-3 पेंडे घेऊन बसणार नाही, बरकती वळणार.
हो हो, मी ना जाऊन बोलतो इकडे तिकडे.
संध्याकाळचं एक कामच असायचं पूर्वी.
हम्म.
चुकलाय तसा.
तू दिवसभर चुकल नाही, 3 वाजता यायला तो जाताना आता रिकामा जायचा तो. मी सुगंध घालीन पकडून इकडून.
बाबा चालले 2 भारी घेऊन. बरकते आई बोलते आता. पेंडा बरोबर नाही ना.
झाले दोन्ही की दोन गाठ बांधायची. झाला बरं का त्या. ते खाऊन बघूया. झाले बघ,
मग पकडले, पाया पकडले आहे. चांगले आता काय
येणार आहे एकदम फ्रेश मस्त.
आणि तील केला होता फुल पारधी नाव आडनाव पारधी, त्यांचा काय नाव?
तर मंडळी अशा प्रकारे भात कापणीला गावाकडे आता सुरुवात झाली आहे. आता नाचणी पण काही लोकांची ज्या हळवी होती नाचणी, ती नाचण्या पण काढून झालेल्या आहेत. म्हणजे आठवड्याभराने बहुतेक शेती कंप्लीट होईल कापून. तर अशा प्रकारे ही कापणी होते. तर चला भेटत राहू आपण गावाकडच्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं ते हॅप्पी राहा. चला तर बाय.